SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार, मी आकांक्षा पाटील स्वराज्य मराठी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहुयात आजची एक महत्त्वाची बातमी.
जत येथील या ठिकाणी संगतीर्थ या दानम्मा देवीचे एक तीर्थक्षेत्र या ठिकाणी आहे. कलया स्वामी नामक पुजारी या ठिकाणी पूजा करतो. या 2 दिवसापूर्वी या ठिकाणी पूर्णपणे दंगल झालं, भक्त लोकांना वगैरे मारहाण झाले. काय नेमकं कशाबद्दल झालेलं आहे त्याचे खुलासा आपले कलया स्वामी या ठिकाणी देणार आहेत. काय नेमकं त्या या ठिकाणी काय झालं, नेमकं काय दंगल काय झालं?
मी सांगतो, मी इथला सेवेकरी म्हणून देवीची पूजा करतो आणि इथं लग्न होतात. आम्ही बालविवाह तर मुळीच करू देत नाही, मी मुळीच करू देत नाही. आणि ते इथं झाडलोट वगैरे असते. फक्त काय मी त्यांना कर्नाटकचे जे आळंदचे होते त्यांना काय म्हणलो, तुम्ही स्वच्छ करून जावा. स्वच्छ करून जात नसेल तर तिथं गडी आहे, त्याला विचारा तुमचं हे किती होतं आहे, पगार किती होतो, किती मागतो, तुमचं तुम्ही मॅनेज तुमच्या लेवलनं करा जावा. मी इथं टेबलावरती बसलो होतो आणि तो गडी आला. गडी येऊन बघितला, बघून त्यांना 200 रुपये सांगितला. ते 150 रुपये देतो म्हटलं. हे ते लोक सकाळपासूनच दंगेखोर सगळे पिलेले होते, एक सुद्धा चांगला नव्हता त्यातला.
या ठिकाणी कलया स्वामी भक्त लोकांच्या वरती जे आरोप केलेले आहेत ते दारू पिऊन दंगा करत होते म्हणून
हां. नाही, हां, इथं सगळे दोन्ही पण ह्याचे होते आणि गुड्डापूरचे हे सगळे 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 होते. ते गुड्डापूरचं लग्न होतं, त्यांच्या लग्नात त्यांनी व्यस्त होते. ते सकाळपासूनच त्यांचं काय तर कुरकुडी चालू होते. आम्ही काय लक्ष दिलं नव्हतो. मग जाताना त्या लोटमधला तो 200 रुपये मागितला, तो 150 रुपये देतो म्हटला. माझ्याकडे आले, हे 200 150 म्हटले, तुमचं तुम्ही तुम्ही मॅनेज करा, 150 तर द्या, 200 तर द्या, किती तर द्या, तुमचं तुम्ही करून घ्या. एवढ्यावरती त्यांनी
आता या ठिकाणी तुमच्यावर जे आरोप आहेत, लग्न कार्य करत असताना 11,000ची मागणी तुम्ही करताय असं ती चर्चा आहे, काय नेमकं ते खरं आहे का?
मुळीच खोटं आहे. आणि इथं लग्न झालेलं आहे, त्या स्वतः मालकांना विचारा, इथं डोंबाळे म्हणून आहेत, किती पैसे दिले विचारा. मी सांगण्यापेक्षा आता मी काही दिलं नाही म्हटल्यावर त्यांनी किती पैसे दिले त्यांना विचारा. आणि इथं भरपूर साहित्य लग्न होतात, त्यांना विचारा, त्यांना विचारून त्याचा पूर्ण पाठपुरावा करा, मग माझ्यावरती आरोप करा.
या ठिकाणी कलया स्वामी यांचे पूर्णपणे त्यांच्यावर झालेले जे आरोप आहेत ते पूर्ण त्यांनी खंडन करतात. या ठिकाणी जे कर्नाटकमध्ये जे भक्त लोक आले होते ते पूर्ण दारू पिऊन नशेबाज करून या ठिकाणी दंगल केलेले आहे त्याचे कलया स्वामी सांगतात. आणि या ठिकाणी 11,000चं जे लग्नाचं जे कट असं चर्चा आहे ती पूर्णपणे नाही असे कलया स्वामी सांगतात. ते कोणाकडून आम्ही पैसे घेत नाही असे त्यांचे खुलासा आहे. SWARAJYA MARATHI NEWS CHANNEL, तालुका प्रतिनिधी अंबण्णा माळी, जत.